वर्षी इथली आता ज्या दिवशी स्थापना होईल त्या दिवशी परत दरवर्षी महाप्रसाद आला, इथला कार्यक्रम आला, इथल्या यात्रेचं त्याला स्वरूप येणार. ज्या दिवशी जी आपली तारीख फायनल होईल ती या देवाची ती कायमस्वरूपी ती असलो. आम्ही आता बोलवताना सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना आपण निमंत्रण देणार आहे. सगळ्यांनी यात मदत केल्या. प्रत्येकाचा फुल ना फुलाची पाकळी यामध्ये वानलेसवाडीतल्या नागरिकांची असेल, बाहेरच्या असेल, पुढाऱ्यांची असेल, सर्व पक्षातल्या कार्यकर्त्यांची यात मदत सगळ्यांची आहे. कुणी पाचशे दिले असतील, कुणी पन्नास हजार दिले असतील, कुणी लाख रुपये दिले असतील, पण प्रत्येकाचं यात योगदान आहे आणि प्रत्येकाचा या मंदिरावरती या जागेवरती हक्क आहे. आणि भविष्यामध्ये हा या वास्तूचा तुम्हाला सगळ्यांना लाभ होणार आहे आणि तुम्ही जेवढा सहभाग वाढवेल तेवढी या मंदिराची महंती वाढणार आहे. याच्या व्यतिरिक्त तुमच्या काय आणि सूचना असतील, आजच्या याच्यात पहिल्या मिटिंगला थोड्या कमी महिला भगिनी आल्या असतील, पण पुढच्या रविवारी आणि मिटिंग घेऊन त्या तोपर्यंत तारीख आपली फायनल होईल. तर कुठल्याही एका मंत्र्याची आपल्याला तारीख मिळेल तर आपण पत्रिका काढू, सगळेच एका वेळी अवेलेबल होतील असं नाही. आणि आता पुढं आचारसंहिता, आम्ही इलेक्शनच्या नादात लागणार, त्यावेळी वेळ सुद्धा मिळणार नाही आणि फारच दिवस रखडलेला आहे. या महिन्या पुढच्या महिना अखेरला आपण दोन तीन तारखेतली जी तारीख मिळेल त्या तारखेला आपल्याला कार्यक्रम घ्यायचा आहे. आणि तुमच्या तुम्हाला जे शक्य आहे, पण तुम्ही आर्थिक मदत राहू द्या, परंतु आत्ता जे पाटील त्यांनी सांगितलं एकावन्न कळशा घेऊन कोण येणार, एकवीस महिला आरतीचं ताट घेऊन कोण येणार, ड्रेस कोड कसा असावा, ह्या तर तुमच्या तुमच्या महाप्रसाद करणार आहे, तेवढा पुरेल का, अजून वाढवायला लागणार आहे, ते सुद्धा अंदाज तुम्ही द्यायला पाहिजे. म्हणजे ऐनवेळी ती कमी पडलं, व्यवस्था कमी पडली असंही व्हायला नाही पाहिजे. पाहुणे आले की त्या पाहुण्यांकडेच सगळ्यांचं लक्ष तिथल्या व्यवस्थेकडे कमी पडायला नाही पाहिजे. मंडप व्यवस्था रस्त्यावर किती घालायला पाहिजे, इथं किती पाहिजे, या सगळ्या गोष्टी सगळ्यांची जबाबदारी आहे. एकट्यानं करून ठरवून काय होणार नाही. मग प्रत्येकाच्या मुलाबाळापासून आई वडिलापर्यंत ज्येष्ठांपर्यंत सगळ्यांचा यामध्ये सहभाग. आणि दोन दिवस तुम्ही घरी कार्यक्रम आहे असं समजून स्वयंपाक न करता इथे इन्व्हॉल्वमेंट कशी करता येईल या दृष्टीनं प्रयत्न करायला पाहिजे. आणि पुढच्या मिटिंगला मध्ये आणि काय सुचेल त्याच्यामध्ये तुम्ही पुढच्या मिटिंग, आता तुम्ही सगळे प्रमुख झालाय, आता पुढच्या मिटिंगला मार्गदर्शनला आहे तुम्ही, सविता आणि जे तुम्ही इथं उपस्थित आहे, तुमचं तुम्ही महिला मिटिंग घेऊन नियोजन करा. तुम्हाला लागणारी व्यवस्था द्यायची जबाबदारी आमची आहे. तुम्हाला रांगोळी पाहिजे, तुम्हाला फुलं पाहिजे, तुम्हाला जी काय लागणारी वाद्य काय पाहिजे तुम्ही लिहून आता भारत हे मी ज्या सूचना केल्या त्या.